Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.
पुसेसावळीच्या वाहतूक कोंडीला जबाबदार कोण? वाहतुकीची कोंडी सोडवण्यासाठी प्रशासन उपाययोजना करणार का? शहरातील मुख्य बाजारपेठेत छोटा मोठा उद्योग व्यवसाय करणाऱ्यांची संख्या अधिक प्रमाणात आहे. त्यामुळे दुकानासमोर वाहने उभी केली जातात. त्यामुळे वाहतुकीची कोंडी होत आहे. शिवाय या ठिकाणी रोज अस्ताव्यस्त खाजगी वाहने, अवैध वाहतूक करणारी वडाप वाहने, रिक्षा लागत आहे. त्यामुळे रुंदीकरण झाल्याचा फायदा वाहतूक व्यवस्थेला न होता वाहन पार्किंगसाठी होत आहे. त्यामुळे या ठिकाणी सतत वाहतुकीची कोंडी निर्माण होत आहे. बाजारपेठेतील मुख्य रस्ता वाहतूक कोंडीमुळे नागरिकांची नाहक डोकेदुखी ठरत असल्याने व दररोजच्या दळणवळणाचा प्रश्न ऐरणीवर येत असल्याने प्रशासन अतिक्रमण हटाव मोहीम हाती घेऊन सर्वसामान्य नागरिकांना दिलासा देण्याचे काम प्रशासन करणार का, असा प्रश्न नागरिकांमध्ये उपस्थित केला जात आहे. पुसेसावळीचा झपाट्यानं होत असलेला विस्तार, विटा महाबळेश्वर रस्त्याचे पूर्ण झालेले काम आणि त्यामुळे या रस्त्यावर वाढलेली वाहतूक, रस्त्यावर कुठे उभी असणारी स्थानिक वडापची वाहने, वडापच्या रिक्षा आणि बेशिस्त लागली जाणारी खाजगी वाहने याच्यामुळे पुसेसावळी दिवसेंदिवस वाहतुकीची कोंडी वाढत चाललेली आहे. दररोज होणाऱ्या वाहतूक कोंडीला पुसेसावळीकर अक्षरशः वैतागले असून पुसेसावळीची वाहतूक कोंडी सुटणार कधी, असा सवाल ग्रामस्थांतून केला जात आहे. वास्तविक पाहता दत्ता चौकातील चारही रोडला उभी असणारे स्थानिक टू व्हीलर, फोर व्हीलर, त्याचबरोबर दत्त चौक ते त्रिमूर्ती चौक तसेच दत्त चौक ते मंगल वस्त्रालय या रस्त्यावर तासन तास उभी असणारी वाहने, जुन्या बसस्थानकासमोर रस्त्याच्या दुतर्फा उभ्या राहणाऱ्या आडव्या तिडव्या रिक्षा, अवैध प्रवासी वाहतूक करणारे वडापच्या गाड्या यांच्यावर कारवाईचा बडगा उगारून शिस्त लावली पाहिजे. परंतु असे न होता अवैध रिक्षा व अवैध वडाप यांच्याबरोबर असलेल्या लागेबंधामुळे त्यांच्यावर कारवाई न करता येणाऱ्या जाणाऱ्या सर्वसामान्य वाहनांना कायद्याचा धाक दाखवून दंड आकारणे म्हणजे साप सोडून जमीन बडवणे असा प्रकार वाहतूक पोलिसांकडून सुरू आहे.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.